हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. सध्या गावी आलोत, आज वरती आलोत. आपल्या ही आपली काजूची बाग आहे, तिकडे साफसफाई करायला आलोत. थोडीफार केलेली आहे, मागे पप्पू आला होता, थोडीफार केली, आता बाकीची थोडी थोडी करायची. बघूया आज किती साफसफाई होते, काय काय कामं होतात ती पुढे पुढे बघू. चला सध्या कामाला सुरुवात करूया. पाणी वगैरे पिऊन झालं आहे, कामाला सुरुवात करूया आता.
थोडाफार केला की दम लागतो.
थोडीफार झाडं वगैरे कापले तर रानटी, थोडं आता झाडू मारून जाळूया जरा. ओंबील खूप आहेत, ओंबील कामच करा देत नाहीत. थोडी झाडू मारूया आता, ते ओंबील जास्त आहेत तिथे जरा जाळूया. इथली नको ती झाडं तोडून घेतलेत, ही सुकलेली आहेत, ही वेगळी ठेवायला पाहिजेत. हे इकडे होतं, इकडे आणि हे इकडे. हे सगळं साफ झालं आहे, तर जरा पातेरा झाला आहे तो जाळून घेऊया, म्हणजे ओंबील जरा कमी होतील. चला, बॅटरी पण खूप लो आहे, 10%वर बॅटरी आहे, बघितलीच नाही. चला थोडं थोडं रेकॉर्ड करू, थोडं थोडं काम करू. बहुतेक कामं झालेत, उन्हात थकायला होतं. 12 वाजलेत, थोड्या वेळाने आता घरी जाऊ. उरलेलं काम उद्या. तर जरा पाणी वगैरे पितो, थोडंसं नाश्ता करू, थोडा वेळ बसू आणि मग जाऊ. उन्हात खूप करपायला होतं आहे. इकडलं बहुतेक साफ झालं आहे सगळं, आता उठून नाही दाखवत, जाऊ दे, जीव नाही. बाबा आहेत तिकडे, ते पातेरा जाळला आहे, ते विजलं का निघूया.
तेरा जाळून ठेवायचा नसतो, इकडे तिकडे उडून आग लागेल. ते विझवून मग पुढे रिटर्न घरी जाऊया. चला, हे एक मोठं काजूचं झाड आहे. बाकी काय अजून छोटे छोटेच आहेत, थोडेफार उरले सुरलेले काजू जमा केलेत. तिथे आंबे आहेत. चला थोडे वेफर्स खाऊ, पाणी पिऊ, थोड्या वेळाने घरी जाऊ. आंबा खायला या. आता झाडावरून पडलेला आहे स्पेशल,
तो पिकलाय, तो पडेल. कधी पडेल?
वरती झाडावर पिकला आहे. आयुषी वाट बघते पडायच्या. हा बघा, आज करवंद आणली, काजू आणले थोडे आणि थोडे आंबे आणले होते. हे बघा, या दोघांची करामत आहेत, घरं बनवले आहेत. घरी आलो, फ्रेश वगैरे होऊन जेवण वगैरे झालं. आज जेवणात फणसाची भाजी केली होती आईने. पाटडाळ, फणसाची भाजी आणि याची चणा, बटाटा आणि शेंगांची भाजी. आपली फेवरेट फणसाची भाजी, मी तीच जास्त खाल्ली, भात कमी खाल्ला आणि पिठी होती. आपल्याला सवय नाही ना, खूप दमायला होतं. आज आज केलं ते अर्धच झालं काम, अजून आहे तसं अर्धं काम बाकी अजून, ते आता उद्या करायचं. आजचा दिवस इथेच, आजचा रोजंदारीचा दिवस संपला. चला व्हिडिओ पण संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, बाय.